खरंच हे धक्कादायकपणे आणि चीड येण्यासारखं सुद्धा की इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंगनं चा म्हणजे या राज्याना अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हत्ती उसलीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलत्कार असे दरोड्याचे हे गुन्हे त्यांच्यावरती असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक आहे की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला ला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि या टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलं होतं की खंडणी मागणार आहे आणि खुनातले ही एकाच आरोपी ते वेगळे नाही आहेत ह्या तीन टीम आहेत असं माझं मत आहे हो खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम खून करायला ला लावला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला होतो सरमाड काय कोणी एका जागेवर बसली होती आणि हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवायले आमका बनवले तमक बनवले आणखीन मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणाने मी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले त्यांचे शिड्यार येणं आवश्यक यांना कोणत्या मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेली आहेत कुणी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तू सापडत कसं काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणं कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा स आरोपी होणं गरजेचं कारण हे लाभार्थी आहेत कुणी चोऱ्या करायचे चोट्टे चाट्टे एकामेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी आणि ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे हे धनंजय मुंडेची टोळी ह्या टोळीमुळं वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली म्हणून तर नयनाट होणं गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांना तो करावा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबाने या बीड ले जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबाने राज्य सरकारच्या नशिबाने सुद्धा की हे ज्या कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आले ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही अर्ज करत होते एवढा खून पाचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे एकाची जामीन होता कामा नाही जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोकाही मर्डर करू शकते त्यांचं त्यांना सुटवू देऊ नका आणि इतका समोर हिडे यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं जा मुळा जाळा सकड उखून टाका यांना ठेवू नका एका राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे काय राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडे दिवस यातला एक बे आरोप सोडला राज्यात बंद पाडून टाकणार आहे हो झालीत नाहीत कस का अरे सरकार नाही त्यांच्या टर्मळ एक त्यांना काही कळत नाही का आता मला एक सांगा तुम्ही म्हणताय कोण ते मडका कोण आहे तेव्हा अटक झालेलं त्याला काय करायचं हो एवढं प्रॉपर्टी जितकी दोन तर कनिंग भरते पैसे ही प्रॉपर्टी नाही जी नाही जी। ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी सोडणार सध्या तरी वाटतय एसआयडी सी आय डी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते आहे सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नावं घेत नाहीयेत आता एवढा पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे आणि मिळाला असेल ना झोपल्या काय मागणी आता मीडियात येऊ तुम्ही म्हणल्या मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला सजा काय ठेवला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ती ईडी का कोणी ती कुठे अरे एवढी प्रॉफर्ट मग काही नाव साडे तेराच पत्र यासाठी लावली आणि इतके प्रॉफर्ट ऐक माणूस कोटी म्हणलं की झाकाची ती इकडं आणि त्याची कुटी प्रॉपर्टी प्रॉफर्टी सापडत कुटी नि कुठे इडीने काचा काचा धुळून काढ पाहिजे आणि ज्याच्या ज्याच्या नावावर यांची प्रॉपर्टी ना त्यांना टाकलं पाहिजे नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर आहेत बरं का यांनी पैशाच्या माझावर मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जे प्लॉट पैसे काही लय मोठ दबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीडनगरीमधूनच खंडनीतल्या आणि खुनातले आरोपी एक एकही सुट्टा कामा नाही तीनशे दोन लावा नंबर एकचा आरोपी त्या सारमाडा का कोणी त्याला करा कारण खून अपेक्षा आणि खंडने अपेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेधिकारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोन केले त्यांनी ते सुद्धा मध्ये घ्या सहा आरोपी शंभर दीड जणांची टोळी लयमुठी नाही लाभडते टोळी ही मग तर झेअरबंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे ते म्हणले एकही एक आरोपी सुटू देणार